नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मी आहे आपला रंगनाथ महाराज गाडेकर. आपण पाहत आहात आवाज आमचा व तुमचा. मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून काही कारणास्तव मी आपल्याला मोठा सविस्तर व्हिडिओ टाकू शकलो नाही आपल्या चॅनलवर, त्याबद्दल क्षमा असावी. परंतु आपण व्हिडिओ पाहत असताना माझ्या चॅनलचे सदस्य झाले आणि बेल आयकॉनची घंटी दाबली तर आपल्याला व्हिडिओचे नोटिफिकेशन यायला मदत होत असते. नोटिफिकेशन आल्यामुळं आपल्याला कळतं आहे की काय विषय आता आज आलेला आहे. आणि म्हणून आपण सर्व चॅनलचे सदस्य व्हा, नोटिफिकेशन येण्यासाठी बेल आयकॉनचं घंटी बटन दाबा, चॅनलला शेअर करा, लाईक करा, सकारात्मक कमेंट करा. आणि आज आपल्या देशाच्या शेजारी भरपूर अशा घडामोडी चालू आहे आणि या घडामोडी घडत असताना आज आपल्या देशामध्ये काही लोक सांगत असतात की तसंच आपल्या देशातही घडू शकतं, सरकारनं जागं व्हायला पाहिजे. परंतु या शेजारील श्रीलंका असेल, नेपाळ असेल, बांगलादेश असेल, इथली परिस्थिती आणि आपल्या देशाची परिस्थिती वेगळी आहे. आणि आज जे आपल्या देशात सरकार आहे ते हिंदुत्वाचा विचार करणारं सरकार आहे. आणि जे शीर्षस्थानावर योगी आदित्यनाथ असेल, देवेंद्र फडणवीस असेल, हेमंत <clears throat> बिस्व शर्मा असेल व नरेंद्र मोदी, राष्ट्रपती मुर्मूजी, उपराष्ट्रपती राधाकृष्णन, CP Radhakrishnan असे अनेक नेते जे आहे यांच्यावर भ्रष्टाचाराचा 1 रुपयाचा सुद्धा आरोप नाही. आणि यथा राजा तथा प्रजा, जसा राजा असतो तशी प्रजा असते. आणि त्यामुळं आपण हा विचार केला पाहिजे की आपलं चारित्र्य सुधारलं पाहिजे. आपणही असा विचार केला पाहिजे की आपण भ्रष्टाचारमुक्त जीवन केलं आहे. भ्रष्टाचार म्हणजे नुसतं पैसे चोरणं किंवा लाच घेणंच नाही, तर आपले आचरण हे माणसासारखं असलं पाहिजे, शुद्ध आचरण असलं पाहिजे, आपलं बोलणं चांगलं पाहिजे, आपल्या वागण्यात आणि बोलण्यात अंतर नसलं पाहिजे. नाहीतर भरपूर लोक असे असतात, बोलतात वेगळे आणि वागतात वेगळे. म्हणून मनुष्य जीवन हे अनमोल आहे. एकदाच माणसाला हा जन्म भेटतो आणि या भारतामध्ये जन्म भेटणं सुद्धा दुर्मिळ आहे. दुर्लभम जन्मम भारते. या भारतामध्ये जन्म सहजासहजी भेटत नाही. म्हणून आपण चांगलं वागण्याचा प्रयत्न केला पाहिजे, चांगलं बोलण्याचा प्रयत्न केला पाहिजे. साच आणि मवाळ, मितले आणि रसाळ, असं ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलं आहे ज्ञानेश्वर महाराजांनी. तसं आपण बोललं पाहिजे, दुसऱ्याला त्रास होणार नाही. हा, जर समोरचा एखादा दुष्ट प्रवृत्तीचा असेल, मग जशास तसे. तुकाराम महाराज सांगतात की विंचू देव्हारी आला, पैजाराने मारावे त्याला, किंवा नाठाळाच्या पाठी हाणू काठी, नाहीतर देऊ कासेची लंगोटी. तर असं त्याप्रमाणे जशी व्यक्ती असेल तसं वागलं पाहिजे. धन्यवाद. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, बघा.